मुलीला छपरी मुलं आवडतात त्याचं कारण असं आहे की अट्रॅक्शन ते पण छपरी मुलावरती होतं. कशामुळे तर आता छपरी मुलांची 5-6 जणांची टीम राहते आणि त्यांच्यातला एखादा मेन लीडर असतो आणि जास्त करून मुलींचं त्या लीडरवरती प्रेम होतं. आणि ज्यावेळेस प्रेम होतं, रिलेशनमध्ये अडकतात, त्यावेळेस असं होतं की त्याचं कारण पण असं आहे की जे 5-6 जण असतात, आता बाकीचे म्हणतात भाई ते आपली वहिनी आहे, आणि मग त्यामुळे मुलीला वाटू लागतं की हा मी क्वीन आहेत आणि हे जे आहेत ते माझे बॉडीगार्ड आहेत, हे माझे रक्षण करू शकतात. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी होतात, त्यामुळे त्या मुलीला छपरी मुलं आवडतात. पण त्याचे दुष्परिणाम बरेच वाईटही आहेत आणि त्यामुळे त्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्तही होऊ शकतं. आता त्याचे परिणाम, त्यामुळे होणारं आयुष्यामध्ये जे उद्ध्वस्त होणार आहे, म्हणजे बऱ्याचशा अशा अनेक गोष्टी आहेत. ते मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ चॅनलवरती जाऊन पूर्णपणे पहा. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंकही दिलेली आहे, तुम्ही ती लिंक ओपन करून तो पूर्ण व्हिडिओ पाहू शकता की छपरी मुलांच्या प्रेमात पडल्यावर होणारे दुष्परिणाम काय आहेत.